मी आज दोन प्रकारचे ठेपलं बनवलेले आहेत. हा मोठा आहे आणि हा छोटा आहे. आपल्याला घाई आहे आणि आठ वाजताची बस आहे. आता वाजलेत पाच. काम आवरून पटापट आपल्याला कांजूरमार्ग पोचायचं आहे. मंडळी, मी आज खूप खुश आहे, अतिशय खुश आहे, कारण अनेक वर्ष कामातच गेली, कुठं जाणं येणंच नाही जमलं. I I
माझी मॅनेजर.
Sai Om Sai Sagar.
हा काढलाय मी. आता इथून बॅक साईडने काढा.
शिर्डी टूर्सचा हा आपला दहावा महिना आहे. तर आपण दरवेळी ती एक बस पूर्ण भरलेली असते, सीझनच्या दोन बस भरलेल्या असतात.
ए दादा.
काय
थोडासा वॉल्यूम.
चला ऐका. तर मी आता तुम्हाला पुढची रूपरेखा सांगतो. आता आपण जाणार आहोत इकडे, येत आहे. काय बोलू?
एक काम करे, हा बाहेर बाहेर आहे ना स्पीकर आहे.
जर बोलला.
जोरात जोरात जरा. दो द्वार नहीं, एक द्वार पीछे है इमरजेंसी, एक द्वार आगे है, बोल दे सबको.
बरं, आता आपण अं, अं, पहिलं त्र्यंबकेश्वर, शिर्डी, शनी शिंगणापूर आणि सप्तशृंगी हे चार ठिकाणं आपण आता जाणार आहोत. पण आपण स्टेप बाय स्टेप एक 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 जाणार आहोत. उद्याचं प्लॅनिंग मी तुम्हाला उद्या सकाळी सांगेन, पण आता आपण इथून जाणार आहोत. दोन तासाने एक हॉटेल आहे, तिथे अं, सांगितल्याप्रमाणे स्वखर्चाने आपण आपलं जेवतो, नाश्ता किंवा तुम्ही काय आणलं असेल घरातून तर ते खातो इथून दोन तासाने. त्यानंतर रात्री दीड दोन वाजेपर्यंत आपण पोहोचतो त्र्यंबकेश्वरला. तिथे एक हॉटेल घेतो, तिथे तुम्हाला फ्रेश किट दिलं जाईल, त्यात कोलगेट, साबण, ब्रश, शॅम्पू असतो. आपापल्या बॅग्स ठेवायच्या तिकडे, फ्रेश व्हायचं आणि चहा नाश चहा वगैरे करून पहिलं आपण जायचं त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला जाऊन आपण दर्शन घेतलं तर तिथे किती वेळ लागेल माहीत नाही, पण आपलं तिथलं दर्शन घेऊन आलो, त्या हॉटेलमध्ये आपण फ्रेश झालोय, तिथेच आपण चहा नाश्ता परत करणार आहोत. तिथून आपण परत आपल्या बॅग वगैरे घेऊन, म्हणजे रूम चेकआउट करून आपण जाणार आहोत पुढे शिर्डीला. शिर्डी मंदिरापासून दहा मिनिटाच्या अंतरावर आपलं तिथे एक हॉटेल असतं. तिथे परत एकदा तुम्हाला तुमच्या बॅग्स वगैरे ठेवायच्या, तुम्हाला तुमची चावी दिली जाईल रूमची.
आपल्याला दोन दिवस यांच्यासोबत राहायचं आहे. रूम आहे राहायला दिलेला आपल्याला. छानसाच आहे, स्वच्छ आहे. आम्ही इथं तयार वगैरे झालो आणि आता निघालो त्र्यंबकेश्वरला दर्शन करायला. मस्त हा पसारा रितिकाचा. बाई स्वेटर तर घालावाच लागतो, खूप थंडी आहे इकडे. आपली हिरोईन निघाली बघा. हिला ऑफर आहे रितिकाला रीलसाठी, म्हणून आपण आलेलो आहोत. साई गणेश टूर मालकाने रितिकाला बोलवले आहे, तर आम्ही दोघीजणी आलेलो आहोत. चहासाठी इथं सर्व जमा झालेलो आहोत. चहा वगैरे झाला आमचा आणि आम्ही आता निघालो त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी, कारण लवकर निघालो मग खूप गर्दी होतं असं ते भाऊ बोलले. बसमधून उतारून आम्ही आता त्र्यंबकेश्वर भगवानचं दर्शन करायला निघालो आहोत. खूप थंडी आहे आणि आता चालत दहा मिनिटाचा रस्ता आहे आतमध्ये जायला. बघू शकता सकाळचे सहा वाजले तरी पण खूप अंधारा आहे आणि आता आम्ही पोचणार मंदिरापाशी. बस आम्ही दर्शन करायला निघालो आहोत. चल नाही तर आपणच राहू. आम्हाला वाटलं मंदिर खाली आहे, पुढे जाऊन बघतो तर आमच्या पुढं दोन बसेसची माणसं येऊन लाईनमध्ये उभी होती. सो गाईस, आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये आलेलो आहोत. एंट्री झाली, आता दर्शन. मस्त सुविधा आहे, लाईनमध्ये जायचा काही घाई गडबड नाही. आणि सकाळी सहा साडेसहा वाजल्यामुळे गर्दी एकदम कमी होती. काही दोन तीन बसेस आलेल्या. मॅडमला आपल्या खूप थंडी भरलेली. हा ऑफिसचा ग्रुप आहे, साई गणेश टूरमध्ये आलेली आहेत ही लोक. हे ताई आणि भाऊ हे बघा, हे दो सगळी अशी दर्शन करायला आलेले आहेत. वय वृद्ध पण लोक आहेत, त्यांना खूप सांभाळून घेतात हे भाऊ जे गाडीमध्ये आले. आम्ही दर्शनाला लाईन लावलेली आहोत.
आमच्या पाठी बघा केवढी लाईन, पंधरा वीस मिनिटात पूर्ण आवार भरून गेला. मंदिराच्या आवारामध्ये पण खूप गर्दी झाली. बघता बघता सगळीकडे गर्दीच गर्दी झाली भक्तांची. इथं खाली मंडळ आलाय, त्यांचा हवन चालू आहे, बघू शकता.
मर्डर केस हुआ था पठान गैंग का और दाऊद गैंग का, एटी थ्री एटी फोर। वो पिक्चर देखा था, वो सनी देओल का, वो कोर्ट में मारता है वो नेवी का ड्रेस पे, सनी देओल का पिक्चर होती थी कोर्ट मध्ये मारना पिक्चर।
होम केला.
सनी सनी देओल का पहला पिक्चर कुठला था सनी देओल?
शंकर भगवानजीचा त्रिशूळ बघा केवढा मोठा त्रिशूळ आहे. डमरू पण आहे त्याला लावलेला. आणि खाली या लोकांचा हवन चालू आहे. समोर ग्रीन दिसतंय, तिथं ध्यानस्थ बसायसाठी आहे, मनाला कंट्रोल करायसाठी तिथं जाऊन बसायचा. ही फुलं लावलं ना ते आपल्या मनात जे इच्छा आहे ती फुल लावताना बोल बोलायचा, मग पूर्ण होतं. ब्रह्मा विष्णू महेश हा चिन्ह आहे, दरवाजा समोर पाठीत लावलेले आहे. मंदिरामध्ये प्रवेश घेताना पहिला नंदीचा दर्शन होतं आपल्याला.
वही है ब्रह्मा विष्णु महेश.
समोर पंडित आहेत, ते आपल्याला विचारत आहेत तुम्हाला काय पूजा वगैरे करायची आहे. काही काही लोक घरी पूजा नाही करत, ते मग पंडितांना पैसे देऊन पूजा करून घेतात. तर पाचशे रुपयापासून दिली आहे. पूजेसाठी स्पेशल आपल्यासाठी गाभारा आहे, तिथं जाऊन आपण पूजा वगैरे करायची, आपली काही मनात असेल मागायची तिथं. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. हा बाहेरचा आवार आहे, खूप छान आहे. मला असं वाटतं की मंदिर पाच पांडवांनीच बांधलेलं आहे आणि खूप जुना आहे. खूप छान असे वरती डिझाईन वगैरे खूप मस्त काढलं नाही. हम आ गए त्र्यंबकेश्वर. सहल आले बाबू इथं तर मुलांची शाळेची सहल आलेली आहे इथं दर्शन करायला. गुरुजी प्रवचन देतात. थांब, आम्ही सकाळी आलो तेव्हा कोण नव्हता आणि आता खूप गर्दी झालेली आहे, खूप गर्दी वाढली.
मंडळी, हा मंदिराचा पहिला दरवाजा आहे. इथून आतमध्ये जायचा, पण आपल्याला साईडने आतमध्ये दवडतात आणि बाहेर समोरच्या दरवाजाने येतं आपण. खूप छान सुविधा आहे आणि मस्त दर्शन झालं आमचा. तुम्ही पण मंडळी, तुम्ही पण दर्शन करा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि खूप छान असा दुसरी पण सहल आली बघा लहान मुलांची. थंडीतनं सहलीला जायला खूप मजा यायची. नाही बरोबर. काय, किधर से आए आप लोग? आप लोग किधर से आए? राजस्थान, भिलवाड़ा से, राजस्थान से. देखो, आणि आपण महाराष्ट्रामध्ये राहून येत नाही. आम्ही किती वर्षांनी आली मी. आलोय त्र्यंबकेश्वरला, दर्शन झालेलं आहे. सकाळचे वाजले आठ. आता आम्ही पुढे जाणार.
आप- आपल्या इथे बसमध्ये ना अजून पण ब्लॉगर आहेत, स्वतः स्वतःचे व्हिडिओ काढून टाकतायत. आमचे चेहरे घ्या, बँड बँडवाल्याचे चेहरे घ्या. तर असंच अं, हसतं खेळतं वातावरण आपण एन्जॉय करणार आहोत. गाणी म्हणा, अभंग, भजन, हळूहळू बॉलिवूड, हॉलिवूड, टॉलिवूड सगळं सगळं सुरू होणार.